मागच्या भागात आपण पाहिलं की अक्षय ध्रुवची आणि सोनाची माफी मागतो. तर ध्रुव म्हणाला, मी समजू शकतो, कियारा हॉस्पिटलमध्ये भरती असताना मीही तसंच वागलो होतो. अरे तुझ्या मुलीचा वाढदिवस आता रिशाच्या दुसऱ्या दिवशी येणार. अक्षय म्हणाला, हो, आपण दोन्ही बहिणींचा वाढदिवस एकत्र साजरा करूया. ध्रुव हसत म्हणाला, नाही, वेगवेगळी पार्टी ठेवूया, त्यांना डबल मजा येईल आणि आपल्यालाही डबल सेलिब्रेशन मिळेल. पहाटे मी पुन्हा त्या व्हॅनवाल्याला कॉल करेन. आधी तो आपल्या आईवडिलांना घ्यायला जाईल आणि मग आपल्याला. तोपर्यंत दिव्या ठीक होईल. अक्षयने मान हलवली आणि मग दोघं झोपले. पहाटे सहाच्या सुमारास ध्रुवची झोप लागली. अक्षय तिथे नव्हता. कदाचित तो त्या घराकडे गेला असावा. ध्रुव बाहेर गेला आणि पाहिलं की काका बाहेर बसून सूर्योदय पाहत होते. त्याने त्यांना दरवाजा आता बंद करायला सांगितलं. त्यांनी हसत मान हलवली. ध्रुवने सर्वप्रथम आपल्या आईवडिलांना फोन केला आणि दिव्याच्या बातमीबद्दल सांगितलं. मुलगी झाली असल्याचं कळवलं. मग व्हॅन ड्रायव्हरला फोन केला आणि आधी आईवडिलांना घेऊन मग इकडे येण्यास सांगितलं. तो म्हणाला, एक तासात येतो. ध्रुव त्या घराकडे गेला. अक्षय बाळाशी खेळत होता. दिव्या थोडी थकलेली पण उठून बसलेली होती. सोना आजीसोबत स्वयंपाकघरात मदत करत होती. ध्रुव अक्षयजवळ जाऊन बसला. ध्रुव म्हणतो, कधी आलास इथे? अक्षय म्हणतो, साधारण एक तास आधी. झोप लागली नाही म्हणून आलो. ध्रुव म्हणतो, दिवी कशी आहेस आता? झोप झाली का? दिव्या म्हणते, हो, फक्त थकवा आहे. मी झोपले होते. बाळ रात्री रडत होतं, पण सगळं सोनाने पाहिलं. तिने रात्रभर जागरण केलं. ध्रुवने सोनाकडे पाहिलं. ती आधीच थकलेली दिसत होती आणि तरीही आजीसोबत स्वयंपाक करत होती. तिने सर्वांसाठी चहा आणला आणि सगळ्यांनी एकत्र चहा घेतला. तेवढ्यात व्हॅन ड्रायव्हरचा फोन आला. त्याने सांगितलं की त्याने आईबाबांना घेतलं आहे आणि आम्ही तयार राहावं. ध्रुवने सर्वांना कळवलं की व्हॅन येणार आहे. सुमारे अर्ध्या तासाने व्हॅन आली. ध्रुव आणि अक्षय दोघांनी मिळून दिव्याला उठवून मदत केली. सोना बाळाला उचलून बाहेर आली. दिव्या आत जाऊन बसली आणि तिच्या शेजारी अक्षय बसला. आईने बाळ पाहताच ती उत्साहाने पुढे आली. सर्वांनी एकामागोमाग बाळाला हातात घेतलं. सर्वांनी त्या वृद्ध जोडप्याचा निरोप घेतला. सोना खिडकीजवळ बसली होती आणि ध्रुव तिच्या शेजारी बसला. त्याने तिला थोडा वेळ झोपायला सांगितलं. तिने मान हलवली आणि त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून डोळे बंद केले. रिषा बाळाशी खेळण्यात मग्न होती. ध्रुवने ड्रायव्हरला सांगितलं की सगळ्यांना त्यांच्या घरी म्हणजेच ध्रुवच्या घरी सोडावं. सोनाचे आईवडील आणि अक्षयने सुरुवातीला नकार दिला, पण ध्रुवने त्यांना सांगितलं की कमीत कमी फ्रेश होऊन आणि थोडा वेळ विश्रांती घेऊन मग निघा. दिव्या आणि सोनालाही विश्रांतीची गरज आहे. ध्रुवने आधीच सगळ्यांसाठी नाश्ता ऑर्डर केला होता. तो लवकरच येणार होता. सगळे घरी पोहोचले. दोनही आईंनी दिव्याला बाळ हाताळायला मदत केली. त्यानंतर तिला फ्रेश होण्यास मदत केली. सोना त्यांच्या खोलीकडे निघून गेली. ध्रुव बाळाशी आणि रिशाशी खेळत होता. सोना फ्रेश होऊन खाली आली. सोना म्हणते, मी सगळ्यांसाठी नाश्ता तयार करते, तू रिशाला तयार कर.
ध्रुव म्हणतो, नको, तू बस, मी आधीच नाश्ता मागवलेला आहे. सोना म्हणते, मला बाळ द्या, तू आणि रिषा फ्रेश होऊन ये. ध्रुवने बाळ सोनाच्या हातात दिलं आणि तो आणि रिषा वरती गेले. ध्रुवने आधी रिषाला तयार केलं आणि नंतर स्वतः फ्रेश झाला. दोघंही खाली आले. हॉलमध्ये कोणीच नव्हतं. कदाचित आत खोलीत असतील. बाळ रडत होतं. ध्रुव आणि रिषा दिव्याच्या खोलीकडे गेले. तिथं सर्वजण होते. आई बाळाला अंघोळ घालत होती आणि बाळ जोरजोरात रडत होतं. सगळे त्याला हसवण्यासाठी मजेदार चेहरे करत होते. पण जेव्हा दिव्याने बाळाला आपल्या कुशीत घेतलं तेव्हा बाळ शांत झालं. तेवढ्यात दाराची बेल वाजली. ध्रुव गेला आणि पार्सल घेतलं. सोनाही आली. दोघांनी मिळून खाद्यपदार्थ बाहेर काढले. सोना ते पदार्थ गरम करायला घेतले. नंतर ध्रुवने सगळ्यांना जेवणासाठी बोलावलं. सगळ्यांनी जेवण केलं, फक्त दिव्याशिवाय. ती बाळाला दूध पाजत होती. बाळ झोपल्यानंतर तिने नाश्ता केला. दिव्या म्हटली, सोनू, काही दिवस तरी आमच्याकडे ये ना, मला थोडी मदत होईल. ध्रुव म्हणतो, अक्षय आहे ना, तो मदत करेल. सोना काम करते आणि रिषालाही तिची गरज आहे. दिव्या म्हणते, रिषाला तिची गरज आहे की तिच्या बाबांना? ती घरूनही काम करू शकते. सोनू प्लीज काही दिवस ये ना. सोना दिव्याच्या बोलण्यावर हसली आणि तिने तिला सांगितले की ती येईल, पण फक्त पंधरा दिवसांसाठीच. त्यानंतर ती पुन्हा आपल्या घरी परत येईल. दिव्यानेही त्यावर होकार दिला. त्याचवेळी ध्रुव तिच्याकडे हसून पाहू लागला. ध्रुव म्हणाला, आपली उद्या एक महत्त्वाची मीटिंग आहे, म्हणून तू उद्याच निघून जा. आणि दिव्या, तू आज इथेच थांब. सोना म्हणाली, हां ठीक आहे, पण शाळेच्या अपॉइंटमेंटचं काय? दिव्या म्हणाली, अक्षय, मी खूप थकले आहे, मी उद्या तिथे येईन. तेव्हाच सोना सगळ्यांना आठवण करून दिली, मी तर विसरले होते सांगायला, ऋषाच्या ॲडमिशनसाठी आपण उद्या शाळेत जावं लागणार आहे. ध्रुव आनंदाने म्हणाला, माझी मुलगी आता शाळेत जाणार. सायंकाळी ध्रुवने अक्षय आणि सासू सासऱ्यांना सोडून दिलं. ते सगळे ध्रुवला आत यायला सांगतात, पण तो त्यांना सांगतो की तो नक्की परत येईल. ते सगळे आत जातात, पण अक्षय परत येतो. अक्षय म्हणतो, भाऊ, कालचं तुझं सरप्राईज जबरदस्त होतं आणि आम्ही तुझं नाईट डान्सचा सरप्राईज खराब केला. ध्रुव हसत म्हणाला, अरे वेडाच आहेस का? मला एक परी मिळाली आहे, माझ्या बहिणीची हुबेहूब प्रतिमा. यापेक्षा चांगलं काय असू शकतं? आणि अभिनंदन रे नवीन बाबा, आता झोपेची वाट लागणार आहे तुझी. अक्षय हसत म्हणाला, मी तयार आहे रे माझ्या परीसाठी काहीही त्याग करायला, अगदी झोपेसाठी सुद्धा. दिव्या खूप कमजोर झाली आहे, त्यामुळे मी बाळाचं सगळं बघणार आहे. मी एक महिन्याची रजा घेतली आहे. ध्रुवने हलकेच मान हलवली. माझ्या बहिणीची निवड परफेक्ट आहे, तुम्ही दोघं एकमेकांसाठीच बनलेले आहात. अक्षयही म्हणाला, हो ना, आणि तीच मला पूर्ण करते. पण ध्रुवने त्याच्याकडे बघितलं. पण काय? अक्षय थोडा गंभीर झाला. माझ्या बहिणीबद्दल तुझं आणि सोनाचं लग्न फक्त रिशासाठी झालं आणि तुमच्यात प्रेम नाही. प्रेमाशिवाय नातं फार काळ टिकत नाही रे. ध्रुवने डोळे झाकत शांतपणे उत्तर दिलं.
माहिती आहे मला, पण मी काही करू शकत नाही. मी सोनाला स्वीकारायचा प्रयत्न करतोय, पण प्रत्येक गोष्ट मला कियाराची आठवण करून देते. अक्षयने ध्रुवच्या खांद्यावर हात ठेवला. मला समजतंय रे, ज्याच्यावर प्रेम करत असतो आपण त्याला विसरणं कठीण असतं. पण तू आयुष्याला दुसरी संधी देऊ शकतोस. सोनालाही एक संधी दे. ध्रुवने हळूच मान डोलावली. तू बरोबर म्हणतोस. मी प्रेमाला पुन्हा एक संधी देईन. मी देईन, पण थोडा वेळ लागेल. मी तिच्यावर विश्वास ठेवतो, काळजी घेतो, पण तिच्या भावना काय आहेत ते मला माहिती नाही. अक्षयने धीर देत सांगितलं. ती आतून खूप तुटली आहे. तिने खूप सहन केलंय. काल जेव्हा बाळाला हातात घेतलं तेव्हा ती रडली आणि मला बाळ देऊन खिडकीजवळ जाऊन उभी राहिली. तिचं पोट हाताने स्पर्श करत ती रडत होती. ती गोष्ट तिला सर्वात जास्त टोचली आहे. ध्रुवने शांतपणे उत्तर दिलं. हो, ती खूप काही सहन केलंय आणि आता मी तिला पुन्हा कधीच त्रास होऊ देणार नाही. अक्षयने ठामपणे सांगितलं. तिला कधीही दुखवू नकोस, नाहीतर मी तुला माफ करणार नाही. ध्रुव हसत म्हणाला. स्वप्नात सुद्धा मी तिला दुखवण्याचा विचार करणार नाही. आता मी निघतो, उशीर होतोय. तो घरी पोहोचला तेव्हा सोना सोफ्यावर बसून लॅपटॉप मांडीवर ठेवून सगळी मेहनत एकवटून प्रेझेंटेशन तयार करत होती. तिच्या सभोवताली काही कागदही पसरले होते आणि केस तिने अंबाड्यात बांधले होते. ध्रुव तिच्याजवळ जाऊन बसला. सिमरन तिघांसाठी चहा घेऊन आल्या. त्यांनी एकत्र चहा घेतला आणि मग ध्रुव आणि सोना त्यांच्या खोलीत गेले. सोना म्हणाली, मी प्रेझेंटेशन सुरू केलं आहे, बघ ना काही बदल करायचे आहेत का? ध्रुव म्हणाला, हां ठीक आहे, उद्या आपण लवकर निघूया. आधी ऋषाला शाळेत घेऊन जाऊया, मग ऑफिसला, आणि संध्याकाळी मी तुला आणि दिव्याला सोडतो. त्यावर तिने मान डोलावली आणि एक तासात त्यांचं काम पूर्ण झालं. हा प्रोजेक्ट खूप महत्त्वाचा होता. जर डील फायनल झाली तर त्यांच्या कंपनीला मोठा फायदा झाला असता, अन्यथा नुकसान देखील होऊ शकत होतं. सगळी कामं पार पडल्यावर सोना खाली आली आणि हलकं जेवण तयार केलं. सगळ्यांनी एकत्र जेवण केलं. त्यानंतर तिने ऋषाला झोपवलं. ध्रुव देखील झोपलेला होता, पण सोनाला मात्र झोप येत नव्हती. ती उठली आणि गच्चीवर गेली. चंद्र तेजस्वी प्रकाशात चमकत होता. तिचं मन अस्वस्थ होतं. जणू काहीतरी वाईट होणार आहे अशी भीती वाटत होती. ध्रुव दिव्याच्या खोलीकडे गेला. बाळ झोपी गेलं होतं आणि दिव्या प्रेमाने त्याला निरखत बसली होती. ध्रुवने दारावर हलकं टकटक केली. दिवी, मला एक गोष्ट विचारायची आहे, तो हळू आवाजात म्हणाला. हो, पण हळू बोल, नाहीतर ती पुन्हा उठेल, दिव्या म्हणाली. आपण बाहेर बोलायचं का? मला थोडं गंभीर बोलायचं आहे. दिव्याने मान हलवली आणि दोघं खोलीच्या बाहेर उभे राहिले. बोल ध्रुव, काय झालं? अक्षय म्हणाला. तुझं बाळ हातात घेतल्यावर सोनाने तिच्या पोटावर हात ठेवला आणि रडायला लागली. हो, मीही पाहिलं, पण मी त्यावेळी स्वतःच सावरू शकत नव्हते. आम्ही पाहिलं पण तिला काही बोललो नाही, दिव्या शांतपणे म्हणाली. पण तिला रिशा आहे ना, ती तिच्या स्वतःच्या मुलीसारखी आहे.
हो ध्रुव, पण प्रत्येक स्त्रीला आपलं स्वतःचं अपत्य हवं असतं. यात शंका नाही की सोना रिशावर जीवापाड प्रेम करते, पण काही गोष्टी सतत तिला आठवण करून देतात की ती स्वतःचं मूल कधीच होऊ शकणार नाही. हां, मी हेच विचारायचं ठरवलं होतं. तेवढ्यात बाळ रडायला लागलं आणि दिव्या आत गेली. ध्रुवचं मन अजून विचारात होतं. सोना कधीपासून ह्या वेदनेत होती. जेवण झाल्यावर सगळे झोपायला गेले. रात्री ध्रुवला तहान लागली म्हणून तो पाणी प्यायला उठला. त्याने पाहिलं की रिशा झोपलेली होती, पण सोना खोलीत नव्हती. तो बाहेर गेला आणि पाहिलं, ती टेरेसवर उभी होती. तो तिच्याजवळ गेला आणि विचारलं, तू इथे काय करतेस? माझं मन खूप अस्वस्थ आहे, वाटतंय काहीतरी वाईट होणार आहे, तिने धीटपणे सांगितलं. तू जोपर्यंत माझ्यासोबत आहेस काही वाईट होणार नाही, असं सांगत त्याने तिला घट्ट मिठीत घेतलं. कदाचित तिला वाईट स्वप्न पडलं होतं. झोपायला चल, उद्या आपल्याला लवकर निघायचं आहे, तो म्हणाला. त्यांनी रिशाला बाजूला झोपवलं आणि तो मध्ये झोपून सोनाला मिठी मारली. ती त्याच्या छातीजवळ डोकं ठेवून झोपी गेली. तो बराच वेळ तिच्याकडे बघत राहिला आणि मग तोही शांत झोपी गेला. सकाळी उठल्यावर त्याने पाहिलं की सोना अजूनही झोपलेली होती. त्याने तिच्या कमरेभोवती हात घातला आणि डोळे मिटले. अलार्म वाजला आणि तिने डोळे उघडले. तो झोपेचं नाटक करत होता. Good morning. आता सोड ना, मला उठायचं आहे, ती म्हणाली. थोडा वेळ झोपू दे, खूप दिवसांनी शांत झोप लागली आहे, तो हळूच म्हणाला. पण मीटिंग आहे, आठवण आहे ना? ओके, पण एक किस दे आणि मग जा, तो मिश्किलपणे म्हणाला. ती त्याच्या कपाळावर किस देते आणि तो म्हणतो, गालावर हवी मला. ती त्याच्या गालावर किस करते आणि तो डोळे उघडून हसतो. त्याचं हसणं पाहून तिचं मनही आनंदित झालं. कदाचित ह्यालाच प्रेम म्हणत असावं. पण एक प्रश्न तिच्या मनात कायमच होता, तो कधी आपल्या भावना व्यक्त करेल? तो मला खरंच प्रेम करत नाही हे मला माहीत आहे, पण थोडीशी आशा अजूनही आहे. तो तिच्या कपाळावर किस करून गुड मॉर्निंग म्हणतो. ती फ्रेश होण्यासाठी जाते आणि तो थोडा व्यायाम करतो. थोड्याच वेळात ती परत येते, लाल चुडीदारमध्ये, केस ओले आणि केसातून टपकतं पाणी. ती आरशासमोर उभी राहून टॉवेलने केस पुसत होती. ध्रुव मागून येऊन तिची कमर पकडतो. ध्रुव, काय करतोस? जा लवकर तयार हो, आपल्याला उशीर होईल, ती ओशाळून म्हणते. हं, उशीर होऊ दे मग, तो हलकेच म्हणतो. तेवढ्यात रिशा तिकडे येते आणि दोघांकडे हसते. ध्रुव लगेच सोनाचा हात सोडतो. गुड मॉर्निंग मम्मा आणि डॅडा, आज आपल्याला शाळेत जायचं आहे का? ती चिमुकल्या आवाजात विचारते. हो प्रिन्सेस, तू लवकर फ्रेश हो आणि तयार हो, मी तुझी आवडता ब्रेकफास्ट बनवते, सोना म्हणते. सोना खाली येते. दोघं तयार होतात आणि तिघं एकत्र ब्रेकफास्ट करतात. थोड्याच वेळात ते गाडीत बसतात. रिशा सोनाच्या मांडीवर बसते आणि ते शाळेकडे निघतात. शाळेत पोहोचल्यावर ते थेट प्रिन्सिपलच्या कॅबिनमध्ये जातात. प्रिन्सिपल म्हणतात, welcome Mister and Missus Dhruv Singhania. Dhruv म्हणतो, गुड मॉर्निंग मॅडम, ही माझी पत्नी सोना आणि ही आमची मुलगी रिशा.
प्राचार्य म्हणतात, ठीक आहे. हॅलो रिशा, तू लवकरच या शाळेत प्रवेश घेणार आहेस. तुला शाळा आवडली का? रिशा मान हलवते पण काही बोलत नाही. कदाचित ती घाबरलेली असावी. सर्व चर्चा झाल्यानंतर त्याने तिचा प्रवेश निश्चित केला. अजूनही नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्यासाठी पाच महिने शिल्लक होते. निघताना प्राचार्य मॅडमने रिशाला जवळ बोलावलं आणि तिला एक चॉकलेट दिली. रिशा हसून thank you म्हणत ते घेते. त्यानंतर तिघंही ऑफिसकडे निघाले. यावेळी रिशा मागच्या सीटवर बसली. ध्रुवने सोनाला विचारलं, सोनू पुन्हा एकदा बघ ना, सगळी कागदपत्र बॅगेत आहेत ना? सोनाने बॅग तपासली आणि होकार दिला. ते ऑफिसमध्ये पोहोचले. रिशा ध्रुवच्या कॅबिनमध्ये बसली आणि ध्रुव आणि सोना मीटिंग रूमकडे निघाले. त्याची सेक्रेटरी येऊन सांगते की अजूनपर्यंत पाहुणे आलेले नाहीत. दोघं पुन्हा एकत्र कागदपत्र तपासतात. तेवढ्यात ध्रुवचा फोन वाजतो. ध्रुव सिंघानिया काही बोलला नाही, पण त्याच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. सोना हळूच म्हणाली, ध्रुव, काय झालं? ध्रुवने उत्तर दिलं, ते आपल्यासोबत प्रोजेक्ट करायला तयार नाहीत, त्यामुळेच ते आजच्या मीटिंगलाही आले नाहीत. काय झालं काहीच समजत नाही. काल संध्याकाळी बोललो होतो तेव्हा खूप उत्साही वाटत होते, पण आज अचानक त्यांनी नकार दिला. सोना विचारात पडली. ते आपल्या जवळचे सहकारी होते. कुणीतरी त्यांच्याशी काहीतरी भलतंच बोललं असावं का? ध्रुव थोडं हताशपणे म्हणाला, माहीत नाही, पण असं कुणी का करावं आपल्यासोबत? चल आपण कळवून पाहूया. आधी आपण त्यांच्याशी पुन्हा एकदा संपर्क साधूया, काहीतरी अप्रत्यक्षपणे विचारूया आणि मग बघूया काय होतं, असा सल्ला तिने दिला. ध्रुवने मान हलवली आणि त्याने पुन्हा फोन केला. सोना मनातल्या मनात प्रार्थना करत होती की सर्व काही ठीकठाक होवं. थोड्याच वेळात त्याने कॉल संपवला आणि सोनाजवळ आला व तिला घट्ट मिठी मारली. सोना काळजीने विचारते, ध्रुव, सगळं ठीक आहे ना? त्यांनी काय सांगितलं? ध्रुव हसत म्हणाला, thank you wifey, तू सांगितलं म्हणून मी पुन्हा कॉल केला आणि त्यांना समजावलं. ते तयार झालेत, ते येणार आहेत. आपल्या प्रेझेंटेशनचं काम बघून मग डील संबंधी निर्णय घेणार आहेत. हां, आता सगळं ठीक होईल. आपण आपलं सर्वोत्तम द्यायला हवं, सोना आत्मविश्वासाने म्हणाली. दोघांनी मिठी सोडली आणि प्रेझेंटेशन पुन्हा तपासायला सुरुवात केली. काही शेवटच्या क्षणी सुधारणा केल्या. काही वेळाने ते सहकारी आले आणि मीटिंग सुरू झाली. एक तास चाललेली मीटिंग संपली आणि त्यांना त्यांचं काम आवडलं. त्यांनी डील फायनल केली. ते गेल्यानंतर ध्रुव पुन्हा सोनाला मिठी मारत म्हणाला, आज सेलिब्रेट करूया, सगळ्यांसाठी काहीतरी गिफ्ट घेऊया. सोना त्याच्याकडे पाहून हसली आणि दोघं ऑफिसचं काम संपवून मॉलमध्ये गेले. त्यांनी सगळ्यांसाठी गिफ्ट घेतले आणि नंतर सेलिब्रेशन म्हणून दोघांनी एकत्रितपणे आईस्क्रीम घेतलं. घरी आल्यावर त्यांनी सगळ्यांना गिफ्ट दिली. आईसाठी त्यांनी पैजण घेतले होते. तिने ते घातले आणि खूप खुश झाली. बाबांसाठी त्यांनी कॅमेरा घेतला होता. ध्रुवने सोनाला सांगितलं की बाबांना फोटोग्राफीची आवड होती, पण त्यांनी बिझनेससाठी ती बाजूला ठेवली होती. आता ते निवृत्त झाल्यावर पुन्हा छायाचित्रण करू शकतात.
बाबांनी दोघांना मिठी मारून आभार मानले. रिशासाठी काही खेळणी आणि रंगवण्याच्या वही घेतल्या होत्या. दिव्यासाठी सोनाने एक छानसा बॅग घेतला होता. सगळ्यांना त्यांचे गिफ्ट आवडले. त्यांनी जेवण एकत्र केले आणि नंतर सर्वांनी आईस्क्रीमचा आस्वाद घेतला. ध्रुव हसत म्हणाला, सॉरी दिवी, उद्या मी तुला ड्रॉप करतो. सोना, तूही येणार ना? सोना हसून म्हणाली, हो, मी पण येते. ध्रुव म्हणाला, ठीक आहे, मग उद्याच सकाळी ड्रॉप करतो. सोना उठली, आवरून झाली आणि नाश्ता बनवला. सगळ्यांनी एकत्र नाश्ता केला. नंतर दिव्या आणि बाळ दोघं तयार झाले. आईंनी तिला एक छोटी भेट दिली आणि ती दोघांना निरोप देण्यासाठी आली. दिव्या मागे बसली बाळासोबत, तर सोना पुढे बसली आणि ध्रुव गाडी चालवत होता. घरी पोहोचल्यावर आईंनी दिव्या आणि बाळाचं औक्षण केलं आणि दोघं घरात गेले. सोना म्हणाली, ध्रुव आत ये ना. ध्रुव म्हणाला, नाही, मला उशीर होईल. तुझं काम पण मलाच करायचं आहे आता. सोना हळूच विचारते, तू रागावला आहेस का माझ्यावर की मी जॉब सोडून इकडे राहते म्हणून? फक्त अकरा दिवस आहेत, आईवडिलांसोबत वेळ घालवायचा आहे. ध्रुव शांतपणे म्हणाला, मी काहीच बोललो नाहीये, तू इथे एन्जॉय कर, मी निघतो. ध्रुव तिथून निघून गेला आणि आईंनी सोनाला आत बोलावलं. काय झालं अचानक ध्रुवला? कालपर्यंत तर तो ठीक होता, आज मात्र रागावलेला का दिसतोय? असं का वाटतंय की तो माझ्यावर नाराज आहे? मी त्याच्यासोबत नाही म्हणून की मी अकरा दिवसांची रजा घेतली म्हणून? सोना इकडे आली होती कारण दहा दिवसांनंतर दिव्याच्या बाळाचा नामकरण समारंभ ठेवलेला होता. तयारीसाठी ती इथे मदतीला आली होती. जॉबचं काम ती इथूनच पूर्ण करणार असल्याचं तिने ध्रुवला आधीच सांगितलं होतं. कदाचित त्याला तिची उपस्थिती तिकडे हवी होती. दहा दिवसांनी आज दिव्याच्या बाळाचं नामकरण आहे. सोना सध्या पाळणा सजवत होती. आई स्वयंपाकघरात होती आणि बाबा इतर गोष्टींची व्यवस्था पाहत होते. अक्षय आपल्या नातेवाईकांना घेऊन यायला गेला होता. दिव्या बाळाला कुशीत घेऊन बसली होती. ध्रुव सिंघानिया आणि त्यांचं कुटुंब अजून आलेलं नव्हतं. सोनाने त्याला फोन केला होता. त्याने सांगितलं होतं की ते एका तासात पोहोचतील. अजून कार्यक्रमाला वेळ होता. गेल्या दहा दिवसात ध्रुव केवळ कामासाठी कॉल करायचा आणि ती बसून आपलं काम पूर्ण करायची. दुपारची वेळ दिव्या आणि तिच्या बाळासोबत जायचा. ती बाळाजवळ झोपायची तर संध्याकाळी पुन्हा काम आणि बाळाची काळजी यात वेळ जायचा. ध्रुव आणि रिषा तिसऱ्या दिवशी आले होते, कारण रिषाला आईची खूप आठवण येत होती. त्यावेळी सगळ्यांनी मिळून खूप मजा केली होती. पुढे सहाव्या दिवशी ध्रुव पुन्हा एकटाच आला होता. यावेळी म्हणाला की तो इकडून जात होता म्हणून भेटायला आला. पण या दहा रात्री सोनासाठी खूप कठीण गेल्या. तिला परत परत भीतीदायक स्वप्न पडायची आणि ती बसून राहायची. फक्त तीन तास झोप व्हायची.
बाकी सगळा वेळ चंद्राकडे पाहत जागत जायचा. ती ध्रुवच्या मिठीत झोपायची सवय झाली होती. जेव्हा तो तिला जवळ घेऊन झोपायचा तेव्हा तिला शांत आणि स्वप्नांशिवाय झोप लागायची. उद्या ती परत आपल्या घरी जाणार होती, ध्रुव आणि रिशाच्या जवळ. तिने पाळणा सजवून पूर्ण केला आणि इतर सजावट पाहायला गेली. फुगे, फुलं सगळं नीट लावलेलं होतं. त्यानंतर ती स्वयंपाकघरात गेली. सर्व तयारी झाली होती. फक्त रस तयार करून पाहुणे आल्यावर लगेच सर्व्ह करायचा होता. दिव्या आणि सोना दोघींनी साड्या नेसल्या होत्या. दोघींसाठी एक सारखी साडी, मोरपिसी हिरव्या रंगाची आणि सोनेरी किनारीची. सोना बाहेर आली आणि तिला ध्रुवची गाडी येताना दिसली. ती लगेच त्यांच्या दिशेने गेली. आई, बाबा आणि रिषा गाडीतून उतरले. ऋषा तिला मिठी मारत धावून आली. सोनाने तिला उचलून घेतलं. सिमरनजी हसून म्हणाली, सोना, तू खूपच सुंदर दिसतेस बाळा. तुला माहिती आहे, रिषा खूपच उत्सुक होती तुला भेटायला. सोना ऋषाकडे प्रेमाने पाहून तिच्या कपाळावर एक गालगुच्छ घेतला. आई, बाबा आणि रिषा आत गेले. ध्रुव गाडीतून उतरला. त्याने सोनाला वरपासून खालीपर्यंत पाहिलं आणि सोनानेही त्याच्याकडे पाहिलं. तो जीन्स आणि शर्टमध्ये होता. सोनाच्या डोक्यात लगेच एक योजना आली, पण त्यासाठी अक्षयची मदत लागणार होती. ती आत जात होती तेवढ्यात ध्रुवने तिचा हात पकडला आणि ती वळून त्याच्याकडे पाहिलं. ध्रुव हळूच तिच्या कानात म्हणाला, काय बायको, नवऱ्याला दुर्लक्षित करत आहेस आणि आज तर तू फारच सुंदर दिसतेस. त्याचं हे बोलणं ऐकून सोनाला अंगावर रोमांच उठले. ती हसून म्हणाली, मी तुला दुर्लक्षित करत नव्हते. काही काम आठवलं म्हणून अक्षयला सांगायला जात होते. आणि तू काय म्हणालास? आज मी सुंदर दिसते म्हणजे रोज मी सुंदर दिसत नाही का? ध्रुव हसत म्हणाला, बायको, तू रोजच सुंदर दिसतेस, पण साडीमध्ये तर तू अजूनच सुंदर दिसतेस. आता चल आत, नाहीतर दिव्या आणि अक्षय बाहेर येऊन चेष्टा करतील. सोना खट्याळपणे म्हणाली, करू दे त्यांना चेष्टा, मला काही फरक पडत नाही. ध्रुव मिश्किलपणे म्हणाला, असं वाटतंय का? पाहूया मग, पण मी फक्त आजच इथे आहे बायको. असं म्हणत तो स्मित हास्य करत आत गेला. अक्षयने त्यांचं स्वागत केलं. ध्रुव जाऊन दिव्याजवळच्या सोफ्यावर बसला. तिनेही सोनासारख्याच रंगाची साडी नेसलेली होती. ध्रुवने बाळाला उचललं. बाळ हसू लागलं. तो काही वेळ बाळासोबत खेळत बसला. तेवढ्यात अक्षय जवळ आला. काहीतरी शिजत होतं त्याच्या मनात. सोनाला ते जाणवलं, पण ती पण काही कमी नव्हती. शेवटी ती होती मिसेस सोना ध्रुव सिंघानिया. तिला आपली योजना आठवली. तिने अक्षयला बाहेर बोलावलं आणि त्याच्या कानात हळूच काहीतरी सांगितलं. अक्षय आनंदाने म्हणाला, वा सोनू, एकदम परफेक्ट प्लॅन. मी आता लगेच ध्रुवला घेऊन जातो. तयार राहा तुझ्या नवऱ्याला बघायला. सोनाने त्याला थम्सअप दिलं आणि अक्षय आत गेला. अक्षय ध्रुवला म्हणाला, माझी थोडी मदत करशील का? चल माझ्या रूममध्ये ये. दिव्याने उत्सुकतेने विचारलं, कसली मदत? अक्षय लगेच म्हणाला, ही आमच्यातली भाऊगिरी आहे. चल ध्रुव. ध्रुव त्याच्या मागे गेला. जाताना त्याने मागे वळून पाहिलं. सोना दिव्याजवळ बसलेली होती आणि तिच्या कानात काहीतरी कुजबूज करत होती. ध्रुवला खात्री वाटली की या भावंडांनी काहीतरी प्लॅन केलाय. दोघं अक्षयच्या रूममध्ये पोहोचले. ध्रुवने विचारलं, सांग ना आता काय करायचंय? अक्षयने काही कुर्ता दाखवले आणि म्हणाला, यातून एक निवड. ध्रुवने सगळे कुर्ते पाहिले आणि निळ्या रंगाचा निवडला. हा छान आहे, असं म्हणत त्याने तो कुर्ता अक्षयकडे दिला. अक्षय हसत म्हणाला, छान निवड, आता हा घाल आणि ये. ध्रुव गोंधळून म्हणाला, काय? मी का घालू? हा तुझ्यासाठी नाही का? अक्षयने डोळा मारत उत्तर दिलं, नाही, हा तुझ्यासाठीच आहे. तुला माहिती आहे का, सोनाला कुर्त्यासोबत लुंगी फार आवडते. मी फक्त मदत करतोय. चल घाल पटापट. ध्रुव म्हणाला, नाही रे, माझ्या या कपड्यात मी ठीक आहे आणि मला धोतर घालायलाही येत नाही. अक्षयने ठामपणे सांगितलं, मी मदत करतो, सोना इम्प्रेस होईल. ध्रुव अजूनही साशंक होता. पक्का ना? लोक माझे टिंगल करतील ना? अक्षय विश्वासाने म्हणाला, फक्त एकदा ट्राय कर, सोना खुश होईल. ध्रुवने मान डोलावली आणि निळा कुर्ता घातला. मग अक्षयने धोतर आणलं. त्याने दाखवून दिलं आणि ध्रुवने त्याचं अनुसरण केलं. पाच मिनिटांच्या संघर्षानंतर अखेर ध्रुव धोतरमध्ये तयार झाला. अक्षय आनंदाने म्हणाला, भाऊ आज सगळे तुझ्यावर फिदा होतील. ध्रुव मिश्किलपणे म्हणाला, मलाच वाटत नाहीये मी एखाद्या साऊथ इंडियन मुलासारखा दिसतोय का? अक्षय हसत म्हणाला, हो अगदी. आता चल खाली. ते दोघं खाली आले आणि जसं दिव्याने ध्रुवला पाहिलं ती जोर जोरात हसायला लागली. आईबाबांनीही हसून साथ दिली, पण सोना मात्र स्मित करत अक्षयला थम्सअप देत होती आणि तो तिला हसून उत्तर देत होता. ध्रुवला सगळं कळून चुकलं. हे सगळं अक्षय आणि सोनाने मिळून प्लॅन केला होता. दिव्या हसत म्हणाली, ध्रुव आता तू अधिकृतपणे साऊथ इंडियन झालायस. अक्षय, ही तुझी आयडिया ना? अक्षयने लगेच उत्तर दिलं, नाही, ही सोनाची आयडिया आहे, मी फक्त मदत केली. ध्रुव थोडासा खवळला. माझी चूक झाली, तुमच्यावर विश्वास ठेवला. आता पहा मी काय करतो तुमच्यासोबत. तेव्हा सोना त्याच्याकडे बघून हसत म्हणाली, तू खूपच देखणा आणि गोंडस दिसतोयस, मग राग का करत आहेस? आम्ही तर फक्त मदत केली, तुला आमचे आभार मानायला हवे. ध्रुव थोडा मिश्किलपणे म्हणाला, हो ना, आभार मानायला हवंच, पण माझ्या पद्धतीने. आता गेस्ट येऊ लागले आणि मग सर्वांनी पाहुण्यांना ज्यूस सर्व्ह केला. शुभमुहूर्तावर बाळाला पाळण्यात झोपवलं गेलं. दिव्या आणि अक्षय दोघांनी मिळून पाळणा हलवायला सुरुवात केली. सोनाने फुलांच्या पाकळ्यांनी भरलेला फुगा वर बांधला होता आणि नंतर तिने तो फुगा फोडला. सगळ्या पाकळ्या त्यांच्या अंगावर पसरल्या. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. सोना म्हणाली, आता आपल्या बाळाचं नाव जाहीर करण्याची वेळ आली आहे. आई वडिलांनी मिळून नाव ठरवलंय आणि ते खास पद्धतीने जाहीर करणार आहेत. त्यामुळे मी तुम्हा सर्वांना विनंती करते की बाहेर चला, कारण सरप्राईज बाहेर आहे.
ध्रुव सिंघानिया म्हणतो, वा बायको, सांग ना, मी मदत करतो. सोना म्हणते, नाही हो नवरोजी, तुम्ही तुमची लुंगी नीट सांभाळा, मी बघते सगळं. सगळे बाहेर गेले. सोना बाजूला जाऊन कॉल करते, आम्ही बाहेर आलो आहोत, सुरुवात करा. ती दिव्या आणि ध्रुव यांच्यामध्ये उभी राहते. अक्षय दिव्याजवळ उभा होता. त्यांचे आईबाबा एका बाजूला होते. मोठे फुगे हळूहळू समोर आले. पहिल्या फुग्यावर लिहिलेलं होतं, it's a baby girl. दुसऱ्या फुग्यावर लिहिलेलं होतं, congratulations new parents Divya and Akshay. तिसरा फुगा, बेबी गर्ल्स नेम. चौथा, little queen name, can you guess. पाचवा मोठा फुगा, ज्यावर ठळक अक्षरात लिहिलं होतं, दिशा, our baby girl. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. दिव्या आणि अक्षयने बाळाच्या कानात दिशा नाव कुजबुजले आणि बाळ हसायला लागलं. ध्रुव म्हणतो, वा, किती सुंदर नाव आहे दिशा, आणि ऋषासोबत किती छान जमतं. दिव्या म्हणते, आणि ते आमच्या नावाचं कॉम्बिनेशनसुद्धा आहे, दी म्हणजे दिव्या आणि शा म्हणजे अक्षय. ध्रुव म्हणतो, ही आयडिया कोणाची? दिव्या म्हणते, ही सगळी प्लॅनिंग सोनाची होती, मलासुद्धा काही कल्पना नव्हती. अक्षय म्हणतो, मलाही काही माहीत नव्हतं, thank you Sonu. सोना म्हणते, अरे वेड्यांनो, ही माझीसुद्धा मुलगी आहे. दिव्या म्हणते, हो ना, ती तुझी दुसरी मुलगीच आहे आणि सगळं खूपच सुंदर केलंस. ध्रुव म्हणतो, चला आता जेवायला जाऊ. सगळे आत गेले. आधी पाहुण्यांना जेवण दिलं गेलं आणि नंतर सर्वांनी मिळून जेवण केलं. पाच महिन्यांनंतर वेळभरावर निघून गेला होता. आज ऋषाचा पहिला शाळेचा दिवस होता. सोना तयार होत होती. ऋषा आधीच तयार होऊन बेडवर बसलेली होती. ध्रुव अंघोळीसाठी गेला होता. या पाच महिन्यात सोनाचं आयुष्य खूप बदललं होतं. फक्त दोन महिने राहिले होते त्यांच्या लग्नाचा पहिला वाढदिवस यायला. ध्रुव बाहेर आला. मी पटकन तयार होतो, तुम्ही दोघं खाली जाऊन नाश्ता करा. सोना मान हलवत खाली आली. तिने ऋषाला डायनिंग टेबलजवळ बसवलं आणि स्वयंपाकघरात गेली. नाश्ता आधीच तयार होता. तिने ऋषाला वाढून दिलं. आई आणि बाबा मंदिरात गेले होते. इतक्यात ध्रुव खाली आला. ध्रुव म्हणतो, तू अजून नाश्ता नाही केलास? मी सांगितलं होतं ना करायला. सोना म्हणते, तुझ्यासोबत करायचं म्हणून थांबले. ध्रुव म्हणतो, माझ्यासाठी थांबायचं काही कारण नाही. तू माझी बायको नाहीस की वाट पाहशील, जेवण वाढशील. आपलं लग्न फक्त ऋषासाठी आहे. सोना म्हणते, मला माहिती आहे, पण या पाच महिन्यात काय झालं कळत नाही. पण माझ्यासाठी तू माझा नवरा आहेस. तू जे सांगशील ते मी ऐकेन. तुझी जबाबदारी माझी आहे. ध्रुव म्हणतो, ओ गॉड, हे ड्रॅमॅटिक डायलॉग्स बंद कर. आपण एकमेकांशी काही संबंध ठेवत नाही. तू मोकळी आहेस, हवं ते कर. सोना म्हणते, मला भूक नाही, मी बाहेर जाते.
रिषा, तू नाश्ता करून ये. ती सरळ बाहेर गेली. डोळ्यांतून अश्रू ओघळू लागले. तिला समजत नव्हतं की ध्रुव इतका बदललाच कसा. तो आता तिला परकी समजतोय. दोघं वेगळ्या रूममध्ये झोपतात. तिला दररोज दुःखद स्वप्न पडतात आणि मग ती रिषाला घट्ट धरून झोपते. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.